हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मस्त उठल्या उठल्या तयार व्हायला घेण्याचं कारण म्हणजे आज आम्ही बेंगलोरमध्ये पहिल्यांदा कुठेतरी बाहेर फिरायला जाणार होतो. तर म्हटलं चला आजचा एक व्हिडिओ तर झालाच पाहिजे. म्हटलं आता व्हिडिओ तर बनवायचा आहेच, तर सुरुवातीपासून सुरुवात करूया. म्हणून मग तयार होण्यापासून सुरुवात केली. सगळ्यात पहिले मस्त जबरदस्त असा एक वन पीस वेअर केला आणि त्याच्यावरती छान नॉर्मल असा मेकअप केला. आता तुमचे कपडे वेस्टर्न असो इंडियन असो, पण त्याच्यावरती टिकली ही हवीच हवी, म्हणून टिकलीसुद्धा लावली. आणि आता सगळ्यात मोठा टास्क म्हणजे हेअरस्टाईल. खूप वेळ टाइमपास करून वेगवेगळ्या हेअरस्टाईल ट्राय करून झाल्यानंतर शेवटी या निर्णयावरती पोहोचले की सगळे केस पाठीमागे घेऊन त्याची छान अशी पोनी बांधून टाकायची आणि मस्त अशी पोनी बांधून घेतली. सगळा राहिलेला मेकअप कंप्लीट केला आणि अशा प्रकारचा काहीसा माझा लुक होता जो की मला खरंच खूप आवडला. पण काय उपयोग, इतकं छान तयार होऊन शेवटी स्कार्फ आणि हेल्मेट या दोन्ही गोष्टींनी सगळ्या गोष्टी पाण्यात टाकल्या. पण काय करणार, सेफ्टीसाठी आपल्याला हेल्मेट तर हवंच, कारण आम्ही आज संपूर्ण प्रवास बाईकवरूनच करणार होतो. आणि जर तुम्हाला बेंगलोरमध्ये प्रवास करायचा असेल बाईकवरून तर तुम्हाला हेल्मेट हे कंपल्सरी आहे, फक्त ड्रायव्हरला नाही तर पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा. त्यामुळे दोघांनीही हेल्मेट घातलं, मस्त असा मॅप लावला आणि आम्ही निघालो एकदम शॉर्टकट रस्त्याने. जर ही ते पाठीमागे माझी बिल्डिंग आहे जिथे मी राहते आणि हा आजूबाजूचा परिसर आहे जो की तुम्हाला सेम गावच्यासारखा वाटेल. मलाही वाटतं कधी कधी खरंच मी बँगलोरमध्ये राहते, कारण इतका भारी परिसर आहे. म्हणजे सगळा असा गावचा एरिया जसा असतो ना, एकदम हिरवळ शेतीवाडी तसाच आहे. कारण हा बेंगलोरपासून थोडासा बाहेर एरिया आहे, आउटसाईड आहे, कारण इंडस्ट्रीयल एरिया आहे. इथं फक्त झाडं झुडपच नाही तर रस्तेसुद्धा मातीचे बघायला मिळतील. आणि हा शॉर्टकट आहे, जो मेन रोड आहे तो वेगळा आहे, मोठा आहे, पण हा शॉर्टकट आहे जिथून आम्ही चाललो होतो. एकदम गावचा फील देतंय हो ना, एकदम गावचा फील. चला तर मग आता गावातून डायरेक्ट शहरात उडी मारूया, म्हणजेच मेन बेंगलोरमध्ये जाऊयात. मेन बेंगलोरमध्ये एंट्री झालेली आहे आणि एंट्री झाल्या झाल्या इतका सुंदर व्ह्यू. फ्लायओव्हरवरून आम्ही चाललो आहे आणि बाजूने छान मेट्रो धावते आहे, पाठीमागे आकाशसुद्धा छान मोकळं झालं आहे. वू असं ओरडावंसं वाटतंय, खरंच खूप छान वातावरण झालंय.
Welcome to Bangalore palace. वाटतंय की नाही एकदम हॉलिवूडमध्ये एंट्री केल्यासारखं? हॉलिवूडमध्ये एंट्री करायला तुम्हाला पैसे लागतील की नाही माहीत नाही, पण इथं तुम्हाला जर एंट्री करायची असेल तर नक्कीच तुम्हाला तिकीट काढावं लागेल. तर इथं ना भारतीय पर्यटकांसाठी 300 रुपये पर पर्सन आणि विदेशी पर्यटकांसाठी 500 रुपये असं तिकीट आहे. तर ते पहिल्यांदा तिकीट काढावं लागेल. त्यानंतर एंट्री केल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल बंद ठेवावा लागेल, जो की मी ठेवला नव्हता, हळूच व्हिडिओ काढला, पण ते अलाउड नाही आहे. जर तुम्ही सापडले गेलात तर तुमच्याकडून एक्स्ट्रा दंडसुद्धा घेऊ शकतात. पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, त्यासाठी मी हळूच माझा कॅमेरा ऑन ठेवला होता. असो, आतमध्ये गेल्यानंतर आतमधलं जे स्ट्रक्चर आहे, वाव, एक नंबर आहे. पण त्या अगोदर तुम्हाला या सगळ्याची माहिती देण्यासाठी इथं गाईडची अजिबात गरज लागणार नाही, कारण इथं ना एक छोटासा मोबाईल देतात आणि इयरफोन देतात, म्हणजे एक ऑडिओ बुक देतात फॉर एक्झाम्पल. त्याच्यामध्ये नंबर्स असतात मोबाईलमध्ये आणि पूर्ण गोष्टींवरती त्या एरियावरती नंबर आहेत. तिथं त्या एरियाजवळ गेल्यानंतर तुम्ही तो नंबर दाबायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला तिथली पूर्ण इन्फॉर्मेशन त्या मोबाईलमधून ऐकायला मिळेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदी, इंग्लिश अशा सुद्धा लँग्वेज आहे, तर ते सेट करून देतात आणि त्यानुसार तुम्ही ती इन्फॉर्मेशन ऐकायची आणि अशा प्रकारे प्रत्येक कानाकोपरा याचा कवर करायचा. खूप छान पॅलेस आहे, म्हणजे जरी 300 रुपये आपण पे करत असू तरी ते पैसे वसूल आहेत. इतक्या छान गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. हा आहे हॉल, इथं ज्या काही मीटिंग्स असायच्या त्या व्हायच्या. तर हा इतका छान स्पेशियस असा हॉल आहे. त्यानंतर इथं असं छान असं अंगण आहे. तर अशी दोन अंगण आहेत, तुम्हाला पुढे सुद्धा पाहायला मिळतीलच. पण त्या अगोदर तुम्हाला थोडंसं या पॅलेसबद्दल सांगते. तर हा बेंगलोर जो पॅलेस आहे तो कर्नाटकमधल्या बेंगलोर या शहरात आहेच, पण त्याचबरोबर हा जो वाडा आहे तो ऐतिहासिक राजवाडा आणि त्याचबरोबर अप्रतिम वास्तुकलेसाठी, सुंदर बागांसाठी आणि त्याचबरोबर राजेशाही वैभवासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर हा जो पॅलेस आहे तो त्याचं जे बांधकाम आहे ते 1874 साली सुरू झालं आणि 1878 साली पूर्ण झालं. त्याचबरोबर हा राजवाडा म्हैसूरच्या वाडियार घराण्याचा असून सुरुवातीला हा राजवाडा रेव्हरंड गॅरेट या बंगळुरू सेंट्रल हायस्कूलचे प्राचार्य यांच्या मालकीचा होता. नंतर हा राजवाडा वाडियार घराण्याने विकत घेतला. आता या राजवाड्यामध्ये बघण्यासारख्या आणि आकर्षक अशा गोष्टी काय काय आहेत, तर या राजवाड्यामध्ये जुन्या काळातील राजघराण्याचे फर्निचर आहे. त्यानंतर या घराण्याचा इतिहास दाखवणारी वेगवेगळी चित्रे आहेत, ट्रॉफीज आहेत, दरबार हॉल आहे जिथे राजकीय सभा संमेलनं होत असत. त्याचबरोबर येथे युरोपियन आणि भारतीय कलाकारांची अनेक उत्कृष्ट कलाकृतीसुद्धा बघायला मिळते. कर्नाटकमध्ये बेंगलोरमधील वसंतनगर इथे हा पॅलेस आपल्याला बघायला मिळतो. सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30पर्यंत हा पॅलेस खुला असतो. भारतीय पर्यटकांसाठी 300 रुपये आणि विदेशी पर्यटकांसाठी 500 रुपये असा इथे प्रवेश शुल्क आकारला जातो.
या पॅलेसच्या सभोवतालचा जो परिसर आहे तो 400 एकरांमध्ये पसरलेला आहे. छान सुंदर अशी बाग आहे. त्याचबरोबर सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे पॅलेसवरती अर्ध्या भिंतींवरती पूर्ण वेली सोडलेल्या आहेत, ज्या की रिअल वेली आहेत. खूप छान असा सुंदर असा हा पॅलेस दिसतो. अगदी हॉलिवूडमध्ये एंट्री केल्याचा फील देतो. असा हा पॅलेस मला तरी खूप आवडला. तुम्ही जर बेंगलोरमध्ये येत असाल तर नक्की व्हिजिट करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. शेवटी आम्ही या पॅलेसला बाय बाय करून आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट स्पॉटवरती, ते म्हणजे IISc Bengaluru, भारतातील सर्वोत्तम संशोधन प्रयोगशाळा, इंडियाज बेस्ट रिसर्च सेंटर. यांना बघायचं होतं, कारण की हे स्वतः रिसर्च करतात, म्हणजे माझे मिस्टर, त्यामुळे त्यांना थोडंसं त्याच्याकडे अट्रॅक्शन होतं. तर आम्ही ते बघण्यासाठी गेलो. जाताना सुंदर असं एक तलाव दिसलं. आमचं बॅड लक, आम्हाला तिथं आतमध्ये एंट्री करता आली नाही, कारण तिथं कोणी ना कोणी ओळखीचं लागतं आणि आमच्या ओळखीचं कोणीच नव्हतं. त्यामुळे बॅड लक की आम्हाला परत यावं लागलं. त्यानंतर खूप भूक लागली होती म्हणून हे अयोध्या हे रेस्टॉरंट होतं, तर तिथं आम्ही छान पोटभर जेवण केलं. इथे एक वेगळीच पद्धत मला बघायला मिळाली, ती म्हणजे यांचं जे जेवण आहे ना त्याची ॲडव्हर्टाईज त्यांनी अशा पद्धतीने करतात. इथे एंट्री केल्या केल्या असं तुम्हाला फूड दिसेल. तर आम्ही चटरपटर ऑर्डर न करता डायरेक्ट पोटभर जेवणच केलं, पूर्ण कंप्लीट जेवण. दोन वेगवेगळ्या थाळ्या मागवल्या आणि दोन्ही छान होत्या. भूक इतकी जाम लागली होती ना की त्या नादात मला व्हिडिओ बनवायचा आहे हेच विसरून गेले आणि अर्ध जेवण झाल्यानंतर व्हिडिओ बनवायला घेतला. अशा प्रकारे पोटभर जेवण करून घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो टिपू सुलतानचा पॅलेस बघण्यासाठी. तर हा आहे टिपू सुलतानचा उन्हाळी महल, म्हणजेच टिपू सुलतान समर पॅलेस. तर असं म्हटलं जातं की टिपू सुलतान जो आहे तो इथं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये विश्रांतीसाठी येत असायचा आणि हा संपूर्ण महल जो आहे तो पूर्ण सागवाच्या लाकडांपासून बनवलेला आहे. याला टिपू सुलतान रश्क ए जन्नत म्हणजेच स्वर्गाचा हेवा वाटेल असा किंवा आनंदाचे निवासस्थान असं म्हणायचं. बरोबर इथे एक छोटंसं संग्रहालयसुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये ऐतिहासिक कलाकृती, कपडे, शस्त्र आणि चित्र यांचं प्रदर्शन केलेलं आहे. हा महल सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत पर्यटकांसाठी खुला असतो. इंडियन पर्यटकांसाठी 20 रुपये आणि फॉरेनर पर्यटकांसाठी 200 रुपये इतकं इथं तिकीट आकारलं जातं. टिपू सुलतानाच्या मृत्यूनंतर ब्रिटिश प्रशासनाने याचा उपयोग त्यांचे सचिवालय म्हणून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आज हा महल भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीखाली आहे. तर असा हा पॅलेस आहे आणि पॅलेस बघण्यासारखा आहे. सो तुम्ही जेव्हा कधी बेंगलोरमध्ये याल तेव्हा या दोन्ही पॅलेसना नक्की भेट द्या. खूप छान वाटलं आणि आजचा दिवसही खूप छान गेला. सो असा काहीसा होता हा आजचा दिवस आणि बेंगलोरमधली पहिली ट्रिप. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग आता खूप थकलोय, आता मस्त घरी जातो आणि आराम करतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.